Hi everyone, good morning and welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope सगळे एकदम मस्त असतील. आता मी इथे सकाळी रियांशचा टिफिन बनवते आहे आणि आज सगळ्यात जास्त आवडीचा रियांशचा टिफिनमधला पदार्थ म्हणजे साबुदाणा खिचडी. आता प्रत्येक पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा साबुदाणा खिचडी असतेच आणि मला जरी आठवण नसली ना तरी रियांश आठवण करून देतो. त्यातल्या त्यात त्यासाठी काय काय पाहिजे म्हणजे मम्मा तू साबुदाणा भिजत ठेवलायस का, शेंगदाणे आहेत का, सगळं ना आता त्याला माहिती झालं आहे. आणि काल रात्रीसुद्धा त्यानेच मला आठवण दिली. साबुदाणा तर मी भिजत ठेवला आणि बाकीचं सगळं आवरत होते ना तोपर्यंत रियांशने शेंगदाणे भाजून दिले, कारण शेंगदाण्याचा कूट अगदी थोडासा राहिले होता. आणि मी जेव्हा साबुदाणा खिचडी बनवते ना तेव्हा थोडीशी जास्तच बनवते, कारण मला आणि अश्विनला आमच्या दोघांनाही आवडते, त्यामुळे थोडी का असे ना आमच्यासाठी एक्स्ट्राची बनतेच. तर त्यांनी काल शेंगदाणे भाजून दिले आणि त्याचा इंटरेस्ट आहे बरं का. जसं तुम्हीसुद्धा बघता किचनमध्ये कधी पराठा पलटवून देणे, कधी पोळी लाटून देणे किंवा मग कधी फ्राय करत असले तर ते त्याला करायचं असतं, कधी कटही करून देतो. पण मलाच ना भीती वाटते, कारण तेवढा मोठा झाला नाही आहे, पण थोडा मोठा झाला ना की मीच त्याला शिकवेल. कारण काही गोष्टी ज्या मॅन्डेटरी आहेत किंवा आपल्याला कुणावरती डिपेंड राहायला नको, म्हणजे साधी खिचडी, चहा किंवा साधा आपला पदार्थ एखादा आला पाहिजे. मॅगी काय सगळ्यांनाच येते, पण आपला पदार्थही आला पाहिजे. बघा मस्तपैकी अशी मोकळी खिचडी बनलेली आहे. तो सुगंध जातो ना, मस्त सुगंध येतो, तेव्हाच खायची इच्छा होते, पण माझा ब्रशही झालेला नसतो. तर रियांश रेडी आहे आणि तो बार इतका यूज होतोय ना, आणि त्या बारवर तो स्वतः तर खेळतोच, पण कधी कधी मला आणि अश्विनलासुद्धा त्यावर एक्सरसाइज करायला लावतो किंवा जस्ट स्ट्रेचिंग करायला लावतो. पण ठीक आहे, त्याच्यामुळे आमचंसुद्धा मस्त त्या बारवर स्ट्रेचिंग होतं आहे. लटकणं किंवा पुलअप असा होत नाही आहे तो ॲक्च्युली, पण तो मस्त मजा घेत सगळं करतोय. आता तो गेलाय शाळेत आणि त्यानंतर आता माझी पुढची कामांची सुरुवात. रियांश उठायच्या फक्त पंधरा मिनटं मी आधी उठते आणि खरं सांगू मला सकाळी उठायचा जाम कंटाळा येतो, माझे डोळेच उघडत नाही. मी काही जणांचे व्हिडिओज बघते ना, सकाळी पाच वाजता उठून आठ वाजेपर्यंत सगळी कामं करायची, चार वाजता कसं उठायचं, बाहेर फिरायला कसं जायचं. माझ्याही मनात येतं कधी कधी की आपणही नाही पाच तर किमान सहा वाजता तरी उठूया, पण खरंच सांगते माझ्याकडनं ही जी गोष्ट आहे ना ती I don't know कधी होईल, कारण आता शाळा आहे म्हणून मी साडेसहा वाजता तरी उठते, नाहीतर माझा साडेसात किंवा आठ वाजताचा टाईम आहे. आणि मी सुद्धा कधी कधी इमॅजिन करते की मी तुमच्याशी असं पाच वाजता उठलेलं रुटीन शेअर करेल, पण I don't think असं कधी तुम्हाला बघायला मिळेल, कारण मीच करत नाही. त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला खूप लवकर उठा, पाच वाजता उठा असं कधीच सांगत नाही. हां, आपल्याला काही घाई असेल किंवा कुठे जायचं असेल तर ऑफकोर्स आपण आपल्या वेळेत करतोच, पण तसं जर केलं ना एकदा आपली झोप व्यवस्थित झाली पाहिजे असं माझं म्हणणं असतं. आणि मला झोप व्यवस्थित झाली की त्यानंतर मग मी पटापट कामं करू शकते. आता रियांश गेल्यानंतर सगळ्यात आधी तर माझं दारं खिडक्या ओपन करणं असतं, कारण घरात फ्रेश हवा येते. आता सध्या पावसाळा चालू आहे, कुबट वास येतो, कारण दिवसभर रात्रभर पाऊस असला किंवा रात्रीचे तर मोस्टली खिडक्या दारं बंद असतात, तर सकाळी उठल्यानंतर ऊन तर नाही पण फ्रेश हवा आत येते आणि आपल्यालाही वाटतं की जरा फ्रेश हवा मिळाली पाहिजे. त्यामुळे दारं खिडक्या तर ओपन कराच, पण मस्तपैकी बाल्कनीत जाऊन जरा मोकळा श्वास घ्या. सकाळ सकाळची ती गार हवा, गार वातावरण खूपच फ्रेश वाटतं. आता हे जे प्लांट आहे ना, आम्हाला कमेंट येतात की ते प्लांट आहे ना तू कट कर, पण खरं सांगू मला इतकी भीती वाटते ते प्लांट कट करायची. पण मी ना असा स्पेशल जे गार्डनिंगचे व्हिडिओज बनवतात ना त्यांचा एखादा व्हिडिओ बनेल, ते शिकेल की ते ॲक्च्युअलमध्ये कसं कट करायचं आहे आणि त्यानंतर मी लगेचच ते करेल, कारण ते डायफन खरंच खूप वाढलं आहे आणि वरवरचीच पानं दिसतात, बाकी सगळं मोकळं आहे. त्यामुळे बघूया कधी करायचं, पण मी करणार आहे. माझ्या काही ताई आहेत, काही मैत्रिणी आहेत, त्यांनी मला सजेस्ट केलं की ते कसं करायचं, सो मी नक्कीच करेल. मस्तपैकी गरमागरम चहा घेतला आणि त्यानंतर आंघोळ करून आता नाश्त्याची तयारी. तर आज सगळ्यांच्या आवडीचे पोहे बनतात, तर सगळ्यांनाच रेसिपी माहिती आहे, पण तरीसुद्धा अगदी शॉर्टकटमध्ये मी कशी बनवते सांगते. सगळ्यात आधी तर मी पोह्यांसाठी ना शेंगदाणा तेल वापरते. त्यानंतर त्यामध्ये हिंग, मोहरी, खूप सारे शेंगदाणे, बटाटा, कांदा आणि मिरची घातली की ते थोड्या वेळ शिजवून घेते. आणि पोहे तर आपण आधी आधीच भिजत ठेवलेले असतात. आणि पोहे जरी खायचे असले ना तरी आमच्या तिघांच्या वेगवेगळ्या प्लेट्स असतात, कारण रियांशला धनिया नको असतो, म्हणजे कोथिंबीर नको असतो, जास्त मिरची नको असते आणि मला खूप सारे शेंगदाणे हवे असतात आणि अश्विनला पोह्यांवर ही अशी लॉंग सेव हवी असते. तिन्ही प्लेट अशा एकत्र ठेवणार ना तरीही समजेल की कोणाची कोणती प्लेट आहे. मग इतका उशीर झाला होता ना की अश्विनला नीट खायलाही वेळ नव्हता, तर थोडे पोहे त्यांनी खाल्ले आणि थोडेसे प्लेटमध्ये तसेच ठेवले. आज मी चहासुद्धा बनवला होता, पण चहा घ्यायलाही वेळ नव्हता. आता बनवलाच आहे म्हटल्यानंतर मी चहा घेतला. आणि कसं असतं ना, आपण म्हणजे ऑफिसला जायचं असेल, मुलांना शाळेत जायचं असेल तर किती लवकर घाईने करतो, पण तरीसुद्धा आपल्याला हे ऐकायला मिळतं ना की तुला काही वेळेचं महत्त्व नाही आहे. खरं तर आजचा तो टॉपिक नाही आहे, आजचा टॉपिक आहे नवरा बायकोंबद्दल. आपण नवरा बायकोना एकमेकांसाठी नकळत खूप काही करत असतो आणि त्याची इतकी सवय झाली असते ना, त्यामुळे काही स्पेशल होतंय असं वाटतच नाही. कधी वेळेवर चहा देणं, कपडे काढून देणं, कपड्यांच्या घड्या घालणं आणि नवरासुद्धा नकळत का होईना त्या घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या, आपलं कधी दुखत असेल तर किचनचं बघणं, मुलांचं बघणं, या सगळ्या नकळत गोष्टी होत असतात. पण हे करताना कधीतरी आपल्या मनात असलेली एक गोष्ट आपण विसरतो, ते म्हणजे प्रेम दाखवणं. कारण काय, आपल्याला लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत, आता कसलं ते प्रेम आणि आता काय दाखवायचं आहे किंवा आता काय छोट्या छोट्या गोष्टी त्या एक्सप्रेस करायच्या आहेत, असा विचार करून ना त्या सगळ्या गोष्टी राहूनच जातात. पण खरंच सांगा, लग्नाला कितीही वर्ष झाली असली आणि नवऱ्याने जर एखादं गुलाबाचं फूल, गजरा किंवा एखादं चॉकलेट दिल्यावर जे हसू उमटतं ना, त्याची मजा वेगळीच असते. प्रेम दाखवायला काही खूप मोठ्या गिफ्टची गरज नसते. काही वेळ अगदी छोटंसं चिठ्ठी लिहिणं, एखादा गुलाबाचं फूल आणणं किंवा साधं चॉकलेट जरी आणलं ना तरी आपण किती खुश होतो ना. किंवा तयार झालो असेल तर तू छान दिसतेस किंवा तुम्ही छान दिसतायत असं म्हटल्यानंतरचं तो जो फीलिंग असते किंवा ती जी वेळ असते ना ती खूप स्पेशल असते. त्यामुळे आपण रोज नाही जमलं तरी चालेल, पण कधीतरी म्हणजे जसं की वाढदिवस, त्यानंतर ॲनिव्हर्सरी, एखादं स्पेशल ऑकेजन किंवा नॉर्मल दिवस असला तरीही अशा छोटे सरप्राईज ना दिले पाहिजेत. आता बघा, मला स्वयंपाक खरं तर जास्त करायचा नव्हता, कारण काय झालं ना, शाब साबुदाणा खिचडी होती, त्यानंतर पोहे जे राहिले होते ना ते अश्विननी न खाल्लेले पोहे तर होतेच, पण आणखीसुद्धा एक्स्ट्रा होते. त्यानंतर डाळ भात मी लावला होता. मग एवढं सगळं असल्यानंतर भाजी चपाती मला करायची अजिबात इच्छा झाली नाही, पण रियांश खूप मुडी आहे, त्याची इच्छा झाली तर तो साबुदाणा खिचडी परत खाईल किंवा मग नाही म्हणू शकतो. आणि मलासुद्धा वाटलं की टिफिनमध्येही तीच आणि घरी आल्यानंतरही तीच काय द्यायची, म्हणून ना कांदा कट केला, थोडीशी कोथिंबीर, त्यावर छान मसाले घातले आणि तसाच ऑनियन पराठे मी बनवणार आहे. खूप छान लागतो, म्हणजे जर भाजी बनवायचा कंटाळा येत असेल ना तर फक्त कांदा कट करायचा आणि असा ऑनियन पराठा बनवायचा आणि तो गरमागरम खाल्ला की आणखी चांगला लागतो. तर मी अशा दोन चपात्या लाटून घेतल्या, त्यावर कांदा, कोथिंबीर, छान मसाले घातले, मीठ घातलं आणि आता ते बंद करून छान असा पराठा तयार करून घेणार आहे. पण या गोष्टीमध्ये ना नवरा बायकोमध्ये थोडा तरी फरक आहेच. म्हणजे आपण स्त्रियांना आपल्याला या गोष्टी केल्या पाहिजेत असं वाटतं, पण पुरुषांचं कसं नाही केलं ना तरी न कळत ते बऱ्याचशा जबाबदाऱ्या पार पाडत असतात. आपणही पार पाडत असतो, पण तरीसुद्धा आपल्या मनात या गोष्टी येतातच की असं फूल आणलं किंवा चॉकलेट आणलं, सरप्राईज दिलं तर किती आनंद होतो आणि आपल्या एक्सपेक्टेशनही असतात. बरोबर बोलतीये ना मी, की मीच अशी आहे? तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. आता सगळं झाल्यानंतर ना माझ्याकडे थोडासा वेळ होता आणि आयब्रोज खूप वाढलेले होते. तसं तर माझ्याकडे फेशियल रेझर आहे, आयब्रो रेझर आहे, पण आज मी थ्रेड यूज करणार आहे आणि हा थ्रेड कुठल्याही कॉस्मेटिक शॉपमध्ये किंवा आजकाल तर लोकल शॉपमध्येही मिळून जाईल, ऑनलाईनही मिळतो. जर मिळाला ना तर मी प्रॉडक्ट टॅग करते. खूपच सिम्पल आहे. बऱ्याच जणांना वाटतं की हे आयब्रोज किंवा थ्रेडिंग घरी कसं करायचं. आता फर्स्ट ट्रायल घ्यायचा असेल ना तर बघा असं मी थ्रेड कट केला आणि काहीच नाही, फक्त असा हात फिरवायचा. जसं सलॉनमध्ये, पार्लरमध्ये तुम्ही बघता ना, आपण बघितलेलं तर आहेच ते, ते कसं करतात. तर ट्रायल म्हणून ना तुम्ही अशा पायावरचे केस काढून बघा. हातावरचे तर आपल्याला काढता येणार नाही, पायावर असतील ना तर ते काढून बघा आणि त्यानंतर मग आपलं फोरहेड आधी ट्राय करा. आयब्रोज फर्स्ट ट्रायलमध्ये ट्राय करू नका, फोरहेड किंवा मग पायांवरचे केस काढून बघा आणि थोडी सवय झाली ना की मग तुम्हाला वाटेल की तुम्हीच तुमच्या आयब्रोज घरच्या घरी करू शकता. एकदा करायच्या असतील तर नक्की ट्राय करून बघू शकता.
आता सध्या तरी हे असंच चाललंय, म्हणजे एकटीचाच नाश्ता जेवण. पण आज मी विचार केला होता की रियांशसाठी थांबते, तर बराच वेळपर्यंत थांबले, पण नंतर दोन वाजून गेले तेव्हा मात्र माझ्या पोटात असं वाटलं की नाही, आता आपल्याला जेवायची गरज आहे. दोन वाजून दहा मिनटं झाले आणि रियांश अडीच नंतर येतो, कधी कधी तीनही वाजतात जर ट्रॅफिक असेल तर. म्हणून मग मी एकटीच जेवायला बसले आणि जेवणात आवडीचं होतं ना साबुदाणा खिचडी, त्यामुळे जेवायलाही मजा आली. आणि बघा वॉचमध्ये आता तीनला पाच मिनटं कमी आहेत आणि आत्ता रियांश आला आहे. जसं की अडीच ते तीन यामध्ये तो येतोच, पण कधी कधी उशीरही होऊन जातो. तर आज जसे तीन वाजले होते, जर थांबले असते तर मग खूपच उशीर झाला होता. दुपारच्या वेळेत कधी कधी मी थोडासा आरामही करते किंवा मग माझं जे काम असेल एडिटिंगचं, व्हॉइस ओव्हरचं ते करून घेते. तर आता संध्याकाळची वेळ आणि सात वाजले, तर सगळ्यात आधी घरामध्ये धूप दीप लावून घेतला. संध्याकाळच्या वेळी तुम्ही बरेचदा बघत असाल मी हे करत असते आणि हे तुम्ही ना कंटिन्यू करून बघा, तुम्हाला ना ते राहवल्या जाणार नाही, रोजच करायची इच्छा होईल, कारण त्यांनी खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते. असा धूप लावल्यानंतर किंवा कापूर पूर्ण घरात फिरवल्यानंतर ना असं वाटतं ॲक्च्युली की हां, पूर्ण घरामध्ये आपण पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे. तर मस्त टी व्हीवरती श्री स्वामी समर्थांचा जप लावला आणि मस्त वाटतं असं संध्याकाळच्या वेळी. आता ना मी खाली जाण्याचं बरेचदा टाळतेच, तसंही पावसाचं वातावरण असतं आणि रियांश आता एकटाच खेळून येतो, त्यामुळे माझा किचनमध्ये स्वयंपाक चालू असतो किंवा मग असंच माझं काहीतरी काम चालू असतं. तर आज तसंच किचनमध्ये थोडंसं काम करायचं आहे आणि त्याआधी मस्तपैकी अशी गाणी लावली. आज म्हटलं डिनरमध्ये जरा वेगळं बनवावं, नाहीतर बरेचदा ना आता हेल्दीच खाण्यात आलं आहे. आजही हेल्दी बनवण्याचा प्रयत्न. तर आज मी ना आलू टिक्की बनवणार आहे. त्यासाठी मी पत्तागोबी, थोडासा कांदा, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर घेतला आहे. त्यानंतर हे सोया चंक्स आहेत ना ते गरम पाण्यात भिजत ठेवले होते आणि असे ते बारीक करून घेतले. आणि माझ्याकडे हे थोडेसे व्हाईट काबुली चना होता, तो सुद्धा बॉईल होता, तर तो मी तसाच मॅश करून घालते, पूर्ण घालणार नाही आहे, त्यामधला अर्धा घालते. आणि बटाटा उकडायला ठेवला होता, तो सुद्धा उकळून तयार आहे. गरम होता म्हणून मी असं कट करून घेतला आहे. त्यामध्ये मी थोडासा आज रवा घातला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आहे. आणि त्यानंतर जे स्पायसेस लागतात रेग्युलर आपल्या चार चार पाच स्पायसेस असतात ते घालायचे. आणि त्यानंतर अगदी कमी तेलामध्ये थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे किंवा मग डीप फ्रायही करू शकता जर तुम्हाला डीप फ्राय आवडत असतील तर. बघा मस्तपैकी कलर आलाय आणि खायलासुद्धा तेवढेच मस्त लागतात. मुलांच्या टिफिनसाठीही बेस्ट ऑप्शन आहे, पण खूप सकाळी सकाळी हे एवढं सगळं होत नाही. जर आलू उकळलेला असेल आणि व्हेजिटेबल्स थोड्या कट करून ठेवल्या असतील ना तर सकाळीही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतो. तर चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर खूपच मस्त गोष्ट आज तुमच्याशी मला शेअर करायची आहे, ज्यासाठी मी तुम्हाला एवढं सगळं भाषण दिलं ना, नवरा बायकोचं नातं, गिफ्ट, फूल, चॉकलेट, तर ते ॲक्च्युली माझ्यासोबत झालं आहे आणि तेच मी आता तुमच्याशी शेअर करते. खरं सांगू, जसं मी मागच्या व्हिडिओमध्येही शेअर केलं होतं की मला गिफ्ट्स असे खरंच नाही मिळालेत. आत्ता कुठे मला थोडे गिफ्ट्स मिळायला लागले आहेत आणि मला ते खूप आवडतं, कारण माझी सवय आहे गिफ्ट देण्याची. मला खूप आवडतं इतरांना गिफ्ट द्यायला, मग ते छोटं का असे ना, मी अगदी मनापासून सगळ्या गोष्टी करत असते. आणि जेव्हा आपण करतो ना तेव्हा कुठे ना कुठे आपल्या मनात एक्सपेक्टेशन ही असतेच, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी आवडतात. तर आज काहीच नाही आहे ना, कुठला स्पेशल दिवस आहे ना माझा बर्थडे आहे, काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा अश्विननी माझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणलं आहे, ते तुम्हाला दाखवते.
तर हे अचानक मिळालेलं गिफ्ट आणि आत्ता जी मी बोलते तो हा माईक लावलाय त्यातूनच बोलते. मी सुद्धा फर्स्टच ट्रायल घेतली आहे, थोडंसं ट्रायल घेतलं पण त्यातून काही समजणार नाही जोपर्यंत असं बोलत नाही. आणि सरप्राईज होतं, ऍक्च्युली सरप्राईज होतं. असा विचारही केला नव्हता की असं काहीतरी गिफ्ट मिळेल म्हणजे माझ्या कामाशी रिलेटेड. तो अश्विननी तेवढा विचार केला आणि तेवढं त्यांच्या डोक्यात आलं माझ्यासाठी, हेच खूप आहे. नाहीतर कसं काय घ्यायचं हेच सुचत नाही. जसं मी नेहमी सांगते, एक तर कार्ड किंवा पैसे मिळतात, पण हे ऍक्च्युअल सरप्राईज आहे. आणि मला असं वाटतं की हळूहळू आपण जे बोलतो किंवा आपण जे करतो, म्हणजे मी करते, तर ते म्हणतात ना की आपण जसं केलं तसं दुसऱ्यांनाही करावंसं वाटतं. तर मला वाटतं की माझ्या संगतीचा थोडा तरी असर होतोय आणि हे खूपच छान आहे. म्हणजे रियांशही करतोच, त्यालाही हे बघायला मिळतं, त्याच्यासोबत हे होतं, सो त्यालाही ही सवय राहील आणि त्याला सुद्धा काहीतरी असं करायची इच्छा होते, मला माहिती आहे. पण अश्विनचं कसं या आधी त्यांनी कधीच केलं नाही. आणि त्यांचं कसं असतं, आता समजा बर्थडे आहे किंवा अॅनिव्हर्सरी आहे तर त्यावेळेला अगदी नॉर्मल काहीच गिफ्ट मिळणार नाही, अगदी नॉर्मल. पण अचानक असं काहीतरी म्हणजे बर्थडे झाल्यानंतर किंवा आता माझा बर्थडे आहे, I don't know बर्थडेला खरंच काही मिळणार आहे की नाही, पण आता हे मिळालंय आणि हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. ऍक्च्युली सरप्राईजच आहे, कारण ह्याच्याबद्दल मला काहीच आयडिया नव्हती आणि मस्त आवडलं मला माझं सरप्राईज गिफ्ट. आणि आता याला काय म्हणता येईल, म्हणजे अॅनिव्हर्सरी झाली त्याचं रिटर्न गिफ्ट किंवा गिफ्ट म्हणता येईल की बर्थडेच्या आधीच गिफ्ट मिळालंय, दोन्हीपैकी काहीही असू शकतं, कारण बरोबर मध्ये दिलंय, ऑगस्ट मध्ये माझा बर्थडे येणार आहे. सो बघूया, मला मी तेव्हा एक्सपेक्टही करणार नाही, हे मिळालं बस आहे. आणि ही माझ्या खूप कामाची गोष्ट आहे, याची रोज मला गरज लागतेच. आणि यामध्ये आता कसे दोन माईक आले, नाही तर काय होतं, हा माझ्याकडे माईक आहे, हा वायरवाला आणि हा चांगला माईक आहे, बोयाचा माईक आहे. पण तुम्ही याची अवस्था बघू शकता, हा असा लांबवर मी ठेवून कधी जास्त बोलत नाही, मोस्टली माझा व्हॉइस ओव्हर होतो आणि जेव्हा अशी समोर बोलते तेव्हा मग खूप लांब असतो, जसं आता एवढं डिस्टन्स आहे त्यामुळे व्हॉइस कमी होतो. आता ह्याच्यातून काय माहिती कसा आलाय, मी सुद्धा चेक करेल. आणि तर चला आता परत एकदा चेक करते थोडंसं, कारण चेकिंग झालं शिवाय कळणार नाही की किती क्लिअर आवाज येतोय. तर दोन्ही माईक चेक करते, पण मला तरी सध्या आवडलेला आहे. आता चेक केल्यानंतर बघूया कसं आहे. आणि छान वाटतं ना सरप्राईज गिफ्ट मिळाल्यानंतर, कधीतरी मिळालं तर अजूनच चांगलं वाटतं. तर आता सगळं मी चेक करते आणि तुम्हालाही दाखवते की कोणता आहे माईक. आणि माझ्याकडे तर मी सांगितलं हा बोयाचा माईक आहे आणि बेस्ट म्हणजे मला तरी आतापर्यंत बोयाचा माईक आवडलेला आहे. माझा हा दुसरा माईक आहे बोयाचा, पहिला खराब झाला होता, त्याची वायर तुटली होती, त्यानंतरचा हा दुसरा. आणि आता हा चेक करते कसा आहे. तर तर हा ना ऑलिव्हचा आहे मायक्रोफोन, वायरलेस मायक्रोफोन आहे. आणि कधी कधी खरंच गरज पडते वायरलेस माईकची. सो बघते आणि येस, I am happy, मला खूप आवडलंय माझं गिफ्ट.
तर हे आहे माझं अचानक मिळालेलं सरप्राईज गिफ्ट. ऑलिव्हचा वायरलेस मायक्रोफोन आहे, ज्यामध्ये दोन माईक आलेले आहेत आणि एक रिसिव्हर आहे. हे मोबाईलला अटॅच केलं की माईक चालू होतं आणि एक छोटंसं केबल कनेक्शन आहे. आणि हे छोटंसं काय आहे ना मला अजूनही कळलं नाही, ते मी सगळं चेक केल्यानंतर व्यवस्थित बघेल. आणि छान वाटतं, मला तरी खूप आवडलं आहे माझं गिफ्ट. माझ्या कामाची वस्तू आहे, अश्विनच्या लक्षात राहिलं, डोक्यात आलं, तीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि जे खूप प्रॅक्टिकल आहेत, प्रॅक्टिकल विचार करतात ना, त्यांना वाटतं की ह्या सगळ्याची काहीच गरज नाही आहे, आपण रोजच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी करत असतो. येस, ऑफकोर्स आपण करत असतो, पण माझ्या मते ना अशा छोट्या छोट्या गोष्टींना ना खूप महत्त्व असतं. म्हणजे आपलं नातं टिकतं आणि असं अजिबात नाही आहे, पण अशा छोट्या सरप्राईजची किंवा छोट्या गिफ्टची ना आपल्याला जेव्हा अपेक्षा नसते आणि तेव्हा असं मिळतं ना, तेव्हा बघा किती आनंद होतो. म्हणून आपल्या जोडीदारासाठी ना एखादं छोटंसं गिफ्ट घ्यायला कधीच विसरू नका, कारण हे गिफ्ट म्हणजे फक्त वस्तू नसते, तर ते आपलं प्रेम असतं आणि आपलं प्रेम व्यक्त करण्याचं एक साधन असतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही तुमच्या पार्टनरला काय सरप्राईज गिफ्ट दिलं होतं, तुम्हाला आठवतं का? आणि दिलं नसेल ना तर एकदा नक्की देऊन बघा. रोजच्या आयुष्यात तर आपण एकमेकांसाठी बऱ्याचशा गोष्टी करत असतो, पण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कधीतरी नक्की केलं पाहिजे. तर चला, मी तर खूप खुश आहे. तुम्हाला माझं गिफ्ट कसं वाटलं नक्की सांगा. आणि ते गिफ्ट आल्यानंतर ते सगळं ओपन करणं वगैरे झालं होतं, अश्विनच्या समोरच ओपन केलं, त्यानंतर आमच्या गप्पा झाल्या आणि कसं काय वगैरे सगळं सगळं झालं. पण तेव्हा मी काहीच शूट केलं नाही, कारण तो एक मोमेंट होता, तो मी तिथे काहीच कॅप्चर केला नाही. आणि आत्ता सगळं झाल्यानंतर मी तुमच्याशी आता हे शेअर केलं आहे. असा विचार अजिबात करू नका, लग्नाला इतके वर्ष झाले, आता कसलं प्रेम, आता कसलं गिफ्ट. आणि सुरुवात ना आपल्या स्त्रियांनाच करावी लागते, कारण पुरुषांना त्यातलं काही तर कळत नाही खरं तर, आणि त्यांच्या डोक्यातही येत नाही. त्यामुळे सुरुवात आपणच करायची आहे. तर सुरुवात करून बघा आणि एखादं छोटंसं सरप्राईज गिफ्ट देऊन बघा, बघा दोघांनाही किती आनंद होतो. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चलो बाय.